निर्वी, न्यू हाय कर, हाय. हा काय प्यायला आली?
नमस्कार, आजच्या आपल्या व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करत आहे.
तर आपण डायरेक्टली नेक्स्ट मॉर्निंगला भेटत आहोत आणि इकडे ब्रेकफास्टची तयारी सुरू आहे. ब्रेकफास्टला मोस्टली मी कडधान्य करत असते किंवा मग असं हेल्दीच ठेवण्याचा प्रयत्न करते. कधी कधी पोहे वगैरे सुद्धा होतं, असं काही नाही, पण मला जे आहेत अगदी आपले सात दिवस असतात ना, तर त्यापैकी मग साधारणतः पाच दिवस तरी असं कडधान्य किंवा मग काहीतरी हेल्दीच असतं आणि राहिलेले दोन दिवस मग कधी पोहे असेल का किंवा कधी शिरा अशा पद्धतीने असतं. तर मी रात्री मूग भिजत घातले होते आणि ते व्यवस्थित मिक्सरमधून काढून घेतले. त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि अद्रकचा तुकडा आणि मीठ घालून व्यवस्थितरित्या मी काढून घेतलं. यामध्ये तुम्ही थोडासा जो आहे बेकिंग सोडाही घालू शकता आणि जर तुम्हाला छानपैकी कुरकुरीत डोसे करायचे असेल तर तुम्ही यामध्ये रवासुद्धा टाकू शकता. सो मी इकडे अप्पे आणि डोसा दोन्हीही करत आहे. खूप इझी आहे, त्यामुळे म्हटलं चला काही एवढं डिटेल तुमच्यासोबत शेअर करत नाही. सो जर तुम्ही वेट लॉसवरती असाल किंवा तुम्हाला वेट मेंटेन ठेवायचं असेल किंवा मग तुम्हाला तुमची लाईफस्टाईलच चेंज करायची असेल तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण ट्राय केल्या पाहिजे. आणि ब्रेकफास्ट नक्की हा हेल्दी असायला हवा आणि स्किप कधीच करायला नाही पाहिजे. नक्की ब्रेकफास्ट करायला पाहिजे, कारण रात्रभर आपल्या फास्टिंग मोडवर असतं. सो सकाळी आपण जर ब्रेकफास्ट केला सो तो चांगला असतो आणि स्पेशली हेल्दी केला तर आपल्या शरीरालासुद्धा ते बेनिफिट्स मिळत असतात. सो त्यामुळे अशा हेल्दी लाईफस्टाईल किंवा हेल्दी सवयी आपण नेहमी ठेवल्या पाहिजे. तर इकडे निर्वीसुद्धा पाठी मागेच उठली होती, तर मग तिला मी ना डोसा करून देत आहे. तर हा जो काही मुगाचा डोसा असतो हा जर यामध्ये रवा किंवा मग तुम्ही तांदूळ टाकलं असेल मूग भिजत असताना तर छान कुरकुरीत होतो. जर फक्त मुगाचा केला असेल तर थोडासा सॉफ्ट होतो जेव्हा आपण खायला घेतो तेव्हा. पण मग हेल्दी खूप आहे, खूप भारी प्रोटीन आहे. हे केल्यानंतर डायरेक्टली मी तुम्हाला इकडे साडेचार वाजता भेटत आहे आणि साडेचार वाजता इकडे निर्वीला मी खाली खेळायला आणलं होतं. म्हटलं चला तिला थोडीशी सायकलवरती फिरवूयात. तर तिला पॅन्डलचं थोडंसं जजमेंट येत नाही, तर ते करूयात म्हटलं.
तर आता स्कूलमधून आली आहे आणि लगेच फरशी पुसायला लागली आहे ना ग न्यू तू? मम्माला मदत करते, फरशी पुसते तू. कशी पुसतात ग फरशी? गुड. थकली आता ती, चालली बाहेर आहे ना ग. बाय. कोण आहे? साडेनऊ वाजले आहेत आणि मी निर्वीला खाली घेऊन आलेली आहे.
त्यानंतर मग रात्री जेवण वगैरे झालं, माझा राऊंड मारणं झाला आणि नंतर जेवण झाल्यावर राऊंड मारणं झाल्यावर सगळ्यात मेन काम असतं ते म्हणजे झोपण्याच्या आधी एकदा निर्वीला खेळून आणणे. म्हणजे ती दमली ना थोडी तर ती व्यवस्थितरित्या लवकर झोपी जाईल. तर आता तिला अशा पद्धतीने पायऱ्यांनी न जाता अशा यावरनं जायचं आहे. असे मुलं जे आहेत रिकामे काम करत असतात, पण मग मी तिथेच उभी होते आणि तिला आधी ते शिकवलं व्यवस्थित पाय ठेव. आणि तीच जेव्हा इथे पाय ठेवत होती तेव्हा तीच म्हणत होती पडशील पडशील, आणि व्यवस्थितरित्या हळुवारपणे ती इकडे जे आहे पाय ठेवून देत होती. आणि मग ही इकडे मी तिला साधारणतः अर्धा ते एक तास खेळवलं आणि त्यानंतर तिला घरी नेलं तर व्यवस्थित झोपते. सो हे नवीन रुटीन आम्ही चालू केलं आहे. थंडी फार कमी झाली इकडे, त्यामुळे मग रात्री काही वाटत नाही एवढं. गावाकडे विचारलं तर गावाकडे प्रचंड थंडी आहे. प्रत्येक आपल्या व्लॉगमध्ये आपण काही ना काही टिप्स देत असतो, तर चला आता कोणती टिप मी तुम्हाला देते ते बघून घेऊयात.
सो गेले दोन ते तीन दिवस झाले मला असे पडत होतं की बऱ्याचशा अशा महिला आहेत की त्यांना यूट्यूब चॅनल सुरू करायचा आणि मी प्रत्येक व्लॉग थ्रू तुमच्यापर्यंत ते पोहोचत सुद्धा असते. सो आताच एक व्हिडिओ शूट केला जो ऑलरेडी तुम्ही कालच बघितला असेल आणि परवाला जो आहे तो व्हिडिओ आला नाही. त्याचं कारण म्हणजे माझा अर्धा व्हिडिओ शूट झाला आणि अर्धा शूट झाला नाही, कारण मला prajakta salveचं जास्त काम होतं. या सॅटर्डे संडे सुद्धा तिकडे भरपूर काम असणार आहे. त्याचबरोबर सव्वीस जानेवारी आहे, त्यामुळे निर्वीला शाळेत सोडणं किंवा तिच्या सुद्धा शाळेमध्ये प्रोग्राम आहे, त्यामुळे मला एकच दिवस भेटणार आहे तो म्हणजे सॅटर्डे. सो सॅटर्डे जमेल तेवढं मला काम करायचं आहे. आणि चला मग हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही इन्स्टा, फेसबुक आणि यूट्यूब रिलेटेड काही शंका असेल मी तुम्हाला नक्की सांगेल. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला एक एक स्टेप आपण बघणार आहोत. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत की तुम्हाला तुमचं थंबनेल एच डी येण्यासाठी काय केलं पाहिजे. जर तुम्ही कॅनवामध्ये थंबनेल बनवत असणार आणि पिक्सल लॅबमध्ये जरी बनवत असणार तर त्यामध्ये एक्सपेक्टेड रेशो असतो सिक्स्टीन is to nine मध्ये आपल्याला ते थंबनेल बनवावं लागतं. पण बऱ्याचदा ते आपल्या गॅलरीमध्ये एकदम क्लिअर दिसतं, पण मात्र तर ते आपण जेव्हा युट्यूबवरती अपलोड करतो ना तर तेव्हा मात्र ते बिलकुलच क्लिअर दिसत नाही. मग अशा वेळेस काय करायला पाहिजे, तर एक रेमिनी म्हणून ॲप आहे, रेमिनी ॲपचा वापर तुम्ही करू शकता. त्याच्यावरती जे थंबनेल तुम्ही बनवलाय ते थंबनेल अपलोड करायचं, ते बरोबर अगदी काही सेकंदामध्ये तुम्हाला अगदी एच डी पिक्चर देतं आणि ते अपलोड केलं तर तुमचा जो काही थंबनेल आहे तो एकदम एच डी दिसतो. त्याचबरोबर जर पिक्सल लॅबमध्ये तुम्ही यूज करत असणार ना तर वेगवेगळे रेशो असतात, जसं की बारा ऐंशी आणि समोर मी विसरले I think nine sixty असं काहीतरी आहे. सो एक बेसिक रेशो आहे, यामध्ये एवढी एच डी क्लिअरिटी येत नाही. सो त्याचा काय रेशो असला पाहिजे, आपण कशा पद्धतीने त्याचं डायमेन्शन तिथे टाकलं पाहिजे, हे तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये कळणार आहे. मी खूप बेसिक बेसिक टिप्स तुमच्याशी शेअर करणार आहे. ही बेसिक टिप खूप महत्वाची होती, त्यामुळे तुम्ही ही एकदा नक्की वापरून बघा. सो चला आता मी मला prajakta salveचं शूट करायचंय, सो ते शूट करून घेते आणि then आपण व्लॉग कंटिन्यू करूया.
तर इकडे आमचं माझा चहा झाला, निर्वीला दूध दिलं, त्यानंतर सकाळपासून भांडे घासले नव्हते तर भांडे घासायला लागले. तर आता मी जी भांडी घासत होती ना ती निर्वी यामध्ये व्यवस्थितरित्या ठेवून देत होती. तर अशा पद्धतीने मी तिचा थोडा थोडा स्क्रीन टाईम कमी करण्याचा प्रयत्न करते. आता मी असं म्हणत नाही की मी हंड्रेड पर्सेंट तिचा स्क्रीन टाईम कमी कर केलेला आहे, तर मी तिला डेली जे आहे फोर्टी फाय मिनिट्स टू एक घंटा जो आहे तो स्क्रीन टाईम देते. म्हणजे असं एकदाच नाही तर कधी सकाळी अर्धा तास किंवा पंधरा मिनटं, सो अशा पद्धतीने असतं. आणि नंतर तिला जर माझ्यासोबत असं काम करताना मी इन्व्हॉल्व करून घेत असते, जेणेकरून तिचं आणि माझं जे आहे इकडे मस्त बॉन्डिंगसुद्धा बनेल आणि त्याबरोबर तिचा आणि माझा टाईमसुद्धा छानपैकी स्पेंड होईल. त्याचबरोबर ती मला ऑब्झर्व करेल. सो ती कुठे ना कुठे मुलं आपल्याला ऑब्झर्व करतात तर ते त्या गोष्टी शिकत असतात. सो अशा पद्धतीने मी करत असते. थोडाफार पसारा होतो, असं नाही की नाही होत म्हणून, भरपूर पसारा होतो, पण मग कधी चिडचिड होते, कधी ठीक आहे बाबा लहान बाळ आहे म्हणून ॲडजस्टसुद्धा होतं, कधी कामाचा व्याप खूप असला की मग चिडचिडसुद्धा होते. सो इकडे भांडेसुद्धा आमची घासून झाली.
सो आता मी आणि निर्वीने आताच आता आम्ही भांडे घासले हो ना न्यू, आणि मग मी ॲप्रॉन घातलं होतं तर तिला पण पाहिजे होतं. आता तू काय काम करते? चल आपण कपडे काढूया. चला कपडे काढूया, चलो. हम्म. तर आज ना सकाळपासून जे भांडे राहिले होते, कारण आज खूप वर्कलोड होतं आणि निर्वी झोपली होती, त्यामुळे मग मी निर्वी झोपली की आपलं फक्त एकच काम असतं, ते म्हणजे पटकन यूट्यूबचं काम करणे. आणि आता भांडे घासले, स्वयंपाकाची प्री प्रिपरेशन करायची आहे, गोबी करायची आहे, तर मग गोबी का कापली आणि गरम पाण्यात ठेवली. सो तर मी स्क्रीन टाईम तिचा अवॉइड करण्यासाठी ह्या गोष्टी तिला नक्की करू देत असते. ते म्हणजे की मी करत असले तर हे नको करू, ते नको करू, असलं काहीच मी म्हणत नाही आणि तिला बिनधास्तपणे मी ते करू देत असते. शिकते सुद्धा आणि मेन म्हणजे स्क्रीन टाईम होत नाही, दुसरं काय करणार आहे. आता ती बघा माझ्यासोबत तुम्ही बघितलं कसे भांडे घासू लागले, तिने ठेवू लागले बेसिकली, आणि आता कपडे काढायला लागली. काय देऊ? हे कपडे म्हणजे कपडे, हा चल चल. बघा मी कपडे इथं ठेवले ना, आधी ते करायला गेले तर तिचं लगे लक्ष, चल कपडे आता हे करूया. तर आता कपड्याच्या घड्या वगैरे करतो. हो ना का न्यू? न्यूचा न्यूचा ड्रेस, हा कोणाचा ड्रेस आहे? हा मम्माचा.
मामाचा.
हम्म. हा कोणाचा आहे?
पप्पा.
मला ह्या व्लॉगमध्ये जर काही व्हॅल्यू भेटली असेल तर खरंच या व्लॉगला लाईक करा. नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला भरपूर काही शिकायचं आहे, सोबत ग्रो व्हायचं आहे, त्यामुळे पटकन सबस्क्राईब करा. चला भेटूयात उद्या. बाय.